नमस्कार मित्रांनो, मी चिन्मय आपलं स्वागत करत आहे आज एका वेगळ्या लोकेशनवरनं. मित्रांनो, आपण वर्कशॉप आता शिफ्ट केलेला आहे. आपण आता कोस्टल साईडला आलेले, म्हणजेच पुण्यातनं मी आता रत्नागिरी डिस्ट्रिक्टमध्ये दापोली या लोकेशनला शिफ्ट झालेलो आहे. आपलं वर्कशॉप आता दापोलीमध्ये आहे. तर रॉयल एनफिल्ड एक्सक्लुझिव्ह वर्कशॉप जे आहे हे फक्त दापोलीमध्ये आहे, म्हणजेच एकच वर्कशॉप दापोलीमध्ये मिळेल तुम्हाला रॉयल एनफिल्डसाठी. आणि दुसरी गोष्ट, इथे आता आपण जेटस्कीजवरती पण काम करायला सुरुवात केलेली आहे. तर आज पहिला व्हिडिओ माझा दापोलीतनं आहे. ऑलमोस्ट मला आता 3 हफ्ते इथं झाले शिफ्ट होऊन. कोकण म्हणजे एक अतिसुंदर अशी जागा महाराष्ट्रातली आणि खूपच सुंदर असं वातावरण असलेली जागा आहे, ज्याच्या प्रेमातच ॲक्च्युली मी पडलो, त्याच्यामुळेच मी इकडे शिफ्ट झालो. तर आज माझा पहिला व्हिडिओ आहे आपल्यासाठी. तर मी घेऊन आलेलो आहे रॉयल एनफिल्डमध्ये तुम्ही किंवा कुठल्याही मोटरसायकलमध्ये तुम्ही जेव्हा व्हील्स सर्व्हिस करता तर ते सर्व्हिस करताना तुम्हाला काय काय काळजी घ्यायची आहे. स्पेसिफिकली रॉयल एनफिल्ड असेल तर ऑफकोर्स त्याची काळजी घेण्याची जी प्रक्रिया आहे किंवा जी पद्धत आहे ती वेगळी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फार इम्पॉर्टंट कोस्टल एरिया आहे, कोकण कोस्टल एरिया आहे. कोकण असो किंवा गुजरात, केरला किंवा तुमचं गोवा असो किंवा हा जो पट्टा आहे मुंबई वगैरे आपण जे म्हणतो, तर ह्या पट्ट्यामध्ये स्पेसिफिकली खारे वारे असल्यामुळे आणि सॉल्टी म्हणजे सॉल्टी वेदर आहे, सॉल्टी पाणी वगैरे सगळं सॉल्टी असतं. ह्या एरियामध्ये गाड्यांची तुम्ही जेव्हा काळजी घेता तेव्हा ती काळजी घेण्याची पद्धतच वेगळी आहे. आपल्या पुणे शहरामध्ये काय होतं की किंवा जे कोस्टल एरिया नाही आहेत तर त्यांची जी काळजी घेण्याची पद्धत ती वेगळी आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूया. माझ्याकडे पहिली गाडी आलेली आहे रॉयल एनफिल्डची क्लासिक 350, ज्यामध्ये मागचा जो ब्रेक आहे तो कम्प्लिटली लॉक झालेला आहे, जॅम आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून देईन. फोटोग्राफिक व्हिडिओ आहे कारण मी आजच व्हिडिओ बनवत आहे आणि काम एक हफ्त्यापूर्वी झालं होतं, माझ्याकडे सेटअप तेवढा नव्हता, त्याच्यामुळे मला रेकॉर्ड करता आलं नव्हतं. सो फोटोग्राफ्स मी काही शेअर केलेले आहेत व्हिडिओजमध्ये, त्याच्यावरून मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवून देत आहे की याची रिपेअर करण्याची पद्धत कशी आहे किंवा काळजी कशी घ्यावी. लक्षात ठेवा, स्पेशल कोस्टल साईडसाठी तर फार मी जसं म्हटलं की हे इम्पॉर्टंट आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओकडे बघूया.
तर मागचं व्हील बेसिकली काढण्याच्या अगोदर तुम्हाला फेंडर किंवा मडगाड काढून द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला मागच्या व्हीलला किंवा चेन स्प्रॉकेटला ॲक्सेस व्यवस्थित मिळतो, फ्रीनेस येतो. त्याच्यानंतर मडगाड काढल्यानंतर ऑफकोर्स मडगाड काढताना त्याचा कनेक्टर काढून घ्यायचा आहे लाईट्सचा आणि मग व्हील जे आहे हे काढून घ्यायचं, डिसमेंटल करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इम्पॉर्टंट म्हणजे याला लिथियम ग्रीस जे आहे हे बेरिंगच्या इनर रेसला आणि ॲक्सलला लावून घ्यायचं आहे, म्हणजे रस्ट जे आहे ते लॉक करणार नाही ॲक्सलला. हे सगळं काम झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता ब्रेकचा जो कॅम शाफ्ट आहे, बेसिकली कॅम रॉड जो आहे तो पूर्णपणे गंजलेला आहे रस्टमुळे. तर त्याला तुम्ही एकतर एमरी पेपरनी घासू शकता किंवा फ्लॅप व्हील किंवा जे ग्राइंडरला तुम्ही आता व्हील बघता आहे ॲब्रेसिव्ह व्हील, त्या व्हीलनी तुम्ही त्याचं गंज काढू शकता. आणि त्याच्यावरती तुम्हाला अप्लाय करायचं आहे अँटीसीज ग्रीस. याच्यामध्ये तुम्हाला निकेल किंवा कॉपर बेसचं ग्रीस मिळतं, ते तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुमच्याकडं हे ग्रीस नसेल तर मल्टीपर्पज वापरू शकता, फक्त मल्टीपर्पजची लाईफ कमी आहे. हे ग्रीस रस्ट होऊ देत नाही लवकर. आणि त्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जो ब्रेक रॉड आहे त्याच्यात थ्रेड क्लिनिंग करून घ्यायचे आहेत, कारण थ्रेडला पण मातीमुळे किंवा रस्टमुळे हे थ्रेड जे ते लॉक होतं आणि नटला टाईट ठेवतं. सो थ्रेड क्लीनर टूलनी तुम्हाला कंप्लीट शाफ्ट जो आहे तो रॉड जो आहे तो क्लीन करून घ्यायचा आहे. सगळे थ्रेड्स क्लीन असले पाहिजे, म्हणजे मेंटेनन्सला व्यवस्थित असेल. ड्रममध्ये तुम्हाला ड्रम स्प्रे मारायचा म्हणजे ब्रेक क्लीनर मारायचा, जेणेकरून त्याचा ग्रीस गंज वगैरे सगळं काढून टाकता येतो.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल. मला असं वाटतं तुम्हाला समजलं असेल की नक्की काय प्रॉब्लेम होतो, कसा त्याचा रेक्टिफिकेशन होतं, त्याला रेक्टिफाय कसं करायचं, त्याच्यावर सोल्युशन काय आहे, हे फार इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजेच तुम्हाला खूप सारे अपडेट मिळत राहतील. दापोलीकरांसाठी स्पेशली रॉयल एनफिल्ड वर्कशॉप आपला आहे वाकवलीमध्ये, खेड दापोली रोडला, उन्हवरे फाट्याजवळ. तर जरूर भेट द्या आणि आपल्या गाड्या व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून आपल्याला गाड्या चालवताना त्रास होणार नाही. आज आपला 25 वर्षाचा अनुभव आहे जो आपण इकडे कोकणामध्ये आलेलो आहे तुमच्यासाठीच रिपेअरिंगच्या हिशोबाने. धन्यवाद मित्रांनो.